सरसकट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केली आणि आता ही आक्षेपार्ह वक्तव्य त्यांच्या चांगलीच अंगलट येताना आपल्याला दिसतीये. आतापर्यंत जरांगेंप्रती सॉफ्ट असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संपूर्ण सत्ताधारी पक्षच जरांगेंवर तुटून पडलाय. अंबडमध्ये संचारबंदी लावून त्यांचा मुंबईकडे कूच करण्याचा डाव हाणून पाडण्यात आलाय. आता मराठा आरक्षणासाठी जिथं जिथं हिंसक आंदोलनं झाली त्या घटनांची आणि त्यामागचा सूत्रधार शोधण्यासाठी एस I T मार्फत चौकशी करण्याची घोषणा विधानसभा अध्यक्षांनी केली आहे. रविवारी मनोज जरांगेंनी फडणवीसांचा मला संपवण्याचा कट असल्याचा आरोप केला होता. इतकंच नाही तर सागर बंगल्यासमोर आपण उपोषणाला बसणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं होतं. अधिवेशन काळात जरांगे मुंबईत आले तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो म्हणून सरकारनं त्यांना भांबेरी गावातच रोखलं. अंबड तालुक्यात संचारबंदी लागू केल्यानं जरांगेंना परत आंतरवलीतच जावं लागलं. दुसरीकडे त्यांच्या पाच समर्थकांना पोलिसांनी दिवसभर ताब्यात घेऊन छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात स्थानबद्ध केलं. या कृतीतून प्रसंगी जरांगे यांनाही अटक होऊ शकते असे संकेतच सरकारने दिले. आधी प्रकृती नाजूक आणि त्यात सरकारचा आक्रमक पवित्रा पाहून जरांगेंनी सावध भूमिका घेत मुंबई कूच रद्द केली. देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी मुंबईत भाजपा आमदारांची बैठक घेऊन जरांगेंविरोधात आक्रमक होण्याचे निर्देश दिले. अखेर जरांगेंच्या उपोषण काळात झालेल्या मराठा आंदोलनाची एस I T चौकशी करण्याचे निर्देश विधानसभा अध्यक्षांना सरकारला दिले. या चौकशीच्या माध्यमातून जरांगे यांना कधीही अडकवलं जाऊ शकतं ही भीतीची टांगती तलवार सरकारनं त्यांच्यावर आणि आंदोलकांवर ठेवली आहे. तसंच मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतर अद्यापही मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात आलेले नाही. उलट त्यात दिवसेंदिवस वाढच होताना दिसतीये. या गुन्ह्यांची भीतीही आंदोलकांवर कायम ठेवून जरांगेंच्या पाठीमागचा जनाधार कमी करण्याचा सरकारचा डावपेच आहे. मनोज जरांगे पाटील यांची समजूत घालण्यात गेली चार महिने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांची टीम अग्रेसर होती. त्यांनी जरांगे यांना गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं, त्यामुळे आज जरांगे सरकारविषयी अपशब्द वापरण्याचं धाडस करतायत अशी भावना भाजप नेत्यांमध्ये. महायुतीत आपणच मराठ्यांचे खरे नेते आहोत हे सिद्ध करण्यासाठी शिंदेंची ही धडपड होती असा निष्कर्ष भाजपकडून काढला जातोय. मात्र जरांगेंनी फडणवीसांबद्दल गलिच्छ भाषा वापरल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याशी सौजन्याचं वागायचं नाही असं भाजपनं ठरवलंय. शिंदेंपर्यंतही तसा मेसेज पोहोचवण्यात आलाय. त्याचमुळे शिंदेंनाही वेळ आली की मी करेक्ट कार्यक्रम करतो ही भाषा जरांगेंबद्दल वापरावी लागली. तसंच विधानसभेतही शिंदे यांनी जरांगेंची बोलबते धनी कोण आहेत हे शोधण्यासाठी एस I T चौकशीची मागणी केली आहे.